उपनगर पोलीस स्टेशन येथील तडीपार व गुन्ह्यात हव्या असलेल्या दोन आरोपींच्या गुन्हे शाखा युनिट दोनने मुसक्या आवळत कामगिरी केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गंभीर गुन्ह्यातील हवे असलेल्या आरोपींचा तसेच रेकॉर्डवरील तडीपार यांचा शोध घेऊन ताब्यात घेण्याच्या सूचना केल्या होत्या. चार फेब्रुवारी रोजी पोलीस हवालदार नितीन फुलमाळी यांना गोपनीय माहिती मिळाली. उपनगर पोलीस स्टेशन येथील गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चौसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे चोवीस चार, तीन पाच प्रमाणे दाखल गुन्ह्यातील आरोपी निवृत्ती बुवा हा देवळाली गाव परिसरामध्ये वावरत असल्याची माहिती मिळाली. याला शिताफीने ताब्यात घेतलंय. तसेच पोलीस अंमलदार संजय पोटिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली. उपनगर पोलीस ठाणेकडील रेकॉर्डवरील इसम आकाश पवार हा उपनगर नाशिक नित्यानंद आश्रमाच्या समोर रोकडोबावाडी नाशिक परिसरात वावरत असल्याची माहिती मिळताच यालाही ताब्यात घेतलंय. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर शिमनवार यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, प्रेमचंद गांगुर्डे, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळी, संजय पोटिंदे, जितेंद्र वजिरे यांनी केले. या दोनही आरोपींना पुढील तपासकामी उपनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.